दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे चुकीचा वर. आरती ही साधी, हुशार गावाकडची मुलगी. शहरात शिकून ती नुकतीच शिक्षक झाली होती. तिचं घरखानं साधं पण प्रतिष्ठित होतं. आई वडील, धाकटी बहीण आणि आजी एवढंच छोटं कुटुंब. आरतीचं लग्न व्हावं म्हणून आई वडील बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करत होते. एके दिवशी मॅट्रिमोनियल साईटवरून एक प्रस्ताव आला. मुलाचं नाव अक्षय. पुण्यात नोकरी, व्यवस्थित घराणं, फोटो छान, हसतमुख. घरच्यांना मुलाचा फोटो बघून लगेच आवडला. आरतीलाही फोटो बघून थोडं लाजल्यासारखं झालं. आरती, बघ, किती चांगला मुलगा दिसतोय, अगदी तुझ्यासाठीच, आई म्हणाली. आरतीने फोटो बघून मनात म्हटलं, खरंच हा मुलगा माझा नवरा झाला तर किती बरं होईल. वरपक्षानेही लगेच होकार कळवला. लग्न ठरलं. लग्न ठरल्यापासून आरतीच्या डोळ्यात फक्त स्वप्नं होती. ती नोकरीला जायची, पण ऑफिसमध्येही तिचं लक्ष सतत त्या फोटोवर असायचं. बहीण चिडवत म्हणायची, ताई, मोबाईलचं वॉलपेपर पण बदल ना, रोज फोटो बघून हसू लागतेस. लग्नाची तयारी जोरात सुरू झाली. नातेवाईक, शेजारी सगळे गजबजले. आरतीच्या मनात मात्र सतत ती पहिली भेट कधी होणार याचं कुतूहल होतं. लग्नापूर्वी मुलाकडून एक फोन आला, हॅलो, मी अक्षय बोलतोय. आरतीचं हृदय धडधडलं. आवाज शांत आणि गोड होता. थोडीशी ओळख, गप्पा झाल्या. काही दिवसांनी प्रत्यक्ष भेट ठरली. आरतीला वाटलं, आज मी त्याला फोटोसारखाच बघेन. पण भेटीत आलेला मुलगा फोटोपेक्षा थोडा वेगळा होता. तो म्हणाला, फोटो जुना आहे, म्हणून तसाच अपलोड केला होता. आरतीला जरा खटकून गेलं, पण मग मनात म्हणाली, ठीक आहे, फोटो जुना असेल, पण व्यक्ती चांगली असेल तर सगळं महत्त्वाचं नाही. लग्नाची तारीख जवळ येत गेली. लग्न तरीही काहीतरी विचित्र वाटत होतं. त्या मुलाच्या बोलण्यात आणि फोटोतील माणसाच्या डोळ्यातला भाव काहीतरी जुळत नव्हतं. एकदा आरतीने धाडस करून वरपक्षाच्या नातेवाईकांना विचारलं, अक्षयचं ऑफिस कुठे आहे? त्यांनी टाळाटाळ केली. कोणी सांगितलं पुण्यात आहे, तर कोणी म्हणालं मुंबईला आहे. आरतीला मनातून अस्वस्थता वाटू लागली. लग्नाचा दिवस उजाडला. आरतीने सुंदर साडी नेसली. फुलं, दागदागिने घातले. ती मनातून आनंदी होती. जरी शंका मनात होती, तरी आई-वडिलांच्या आनंदासाठी तिने ती बाजूला ठेवली. मंडपात वरपक्ष आला. वराने डोक्यावर पागोटं बांधलेलं. चेहरा अर्धवट दिसत होता. आरतीचं मन म्हणालं, हा तोच आहे, पण का तरी वेगळा वाटतोय. शेवटी मुहूर्ताच्या क्षणी घुंघट उचलण्यात आला. आरतीने पाहिलं, समोरचा मुलगा तोच नव्हता, ज्याचा फोटो तिला दाखवला होता. संपूर्ण मंडपात कुजबूज सुरू झाली. आरतीचे डोळे पाणावले. हा कोण? हा तो नाही, ज्याचा फोटो तुम्ही आम्हाला दाखवला होता? आरतीने थेट वराच्या वडिलांना विचारलं. ते गोंधळले. शेवटी सत्य बाहेर आलं. मुलाचा खरा फोटो चांगला दिसत नव्हता, म्हणून नातेवाईकांनी त्याच्या चुलत भावाचा फोटो टाकला होता आणि खोटं बोलून लग्न ठरवलं होतं. आरतीच्या वडिलांनी संतापून मंडपातच आवाज उठवला, ही फसवणूक आहे. आमच्या मुलीचं आयुष्य खेळण्याची वस्तू नाही. सगळे हबकले. वरपक्ष शांत. आरतीचा चेहरा अश्रूंनी भरला होता. सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे होत्या. पण ती धाडसाने उभी राहिली. मला आयुष्यभरासाठी साथीदार हवा आहे, खोटं सांगणारा नाही. फोटो बदलून फसवणूक करणाऱ्यांवर मी विश्वास ठेवू शकत नाही. तिने वराच्या गळ्यात माळ घालण्यास नकार दिला. संपूर्ण मंडपात टाळ्या वाजल्या, कारण आरतीने स्वतःचं आयुष्य वाचवलं होतं. लग्न मोडलं, लोक काय म्हणतील याची पर्वा न करता आरतीने ठामपणे आपला निर्णय घेतला. तिचे आई-वडील सुरुवातीला हादरले, पण नंतर अभिमानाने म्हणाले, आपली मुलगी बरोबर आहे. काही महिन्यांनी आरतीचं लग्न आरतीचं खरं लग्न एक प्रामाणिक आणि प्रेमळ मुलाशी झालं, ज्याने स्वतःचं खरं रूप लपवलं नव्हतं. आरतीने त्या दिवशी शिकलं, खोट्यावर उभं राहिलेलं नातं कितीही सुंदर दिसलं तरी टिकत नाही. सत्यावर नातं मात्र आयुष्यभर साथ देतं. आरतीची कहाणी गावभर चर्चेचा विषय झाली. फोटो बदलून लग्न जुळवता येतं का? लोक एकमेकांना विचारू लागले. पण आरतीचं उत्तर कायम असायचं, माझं आयुष्य मी ठरवणार, चुकीच्या वरासोबत नाही.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.